सोहम साठेचं राज्यस्तरीय गणिता प्रज्ञा परीक्षेत यश. जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहिल्यादेवी नगर संचलित श्री वृद्धेश्वर हायस्कूल तिसगाव इयत्ता पाचवीमधील विद्यार्थी चिरंजीव सोहम प्रवीण साठे गणित अध्यापक मंडळ आयोजित गणित प्रावीण्य परीक्षेत तालुक्यात प्रथम आलाय व राज्यस्तरीय गणित प्रज्ञा परीक्षेस पात्र झालाय. अहिल्यादेवी नगर येथे झालेल्या राज्यस्तरीय गणित प्रज्ञा परीक्षेत त्यानं उत्कृष्ट यश संपादन करून विद्यालयाचं नाव लौकिकात भर घातली. या परीक्षेसाठी त्याला शिक्षक किरण दानवे, सचिन क्षेत्रे तसेच सर्व गणित अध्यापक यांचं मार्गदर्शन लाभलंय. त्याच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष रामचंद्र दरे, सचिव ॲडव्होकेट विश्वासराव आठरे, सहसचिव जयंतराव वाघ, खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे, गव्हर्निंग काउन्सिलिंग सदस्य डॉक्टर बाळकृष्ण मरकड, संस्थेचे सदस्य अरविंद आठरे, चंद्रकांत म्हस्के, माजी सरपंच काशीनाथ पाटील लवांडे, सरपंच मुनिफा इलियास शेख, विद्यालयाचे प्राचार्य श्री मच्छिंद्र गोसावी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांनी अभिनंदन केलंय. लोकमान्य वार्ता न्यूज पत्रकार निरंजन देशमुख, संगमनेर.